जवळजवळ सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी रुपये ही सगळी जी लिस्ट आहे ही मा मी माझ्या मित्राच्या मेडिकल मध्ये दाखवली तर त्यांचं टोटल सहा हजार माझी पण एक गोष्ट आहे का मी नॉर्मल बोलते बाकीचे पेशंट डिस्टर्ब होऊन जातात बाकी प्रश्न काही नाही ठीक आहे इफ यू लाईक आपण बाहेर बोललो तर बेटर आहे काय

वन सेगेंड आता यांचं बिल झालंय जवळजवळ सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी रुपये अमाऊंट सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी रुपये ही सगळी जी लिस्ट आहे मी ही मी माझ्या मित्राच्या मेडिकल मध्ये दाखवली तर त्यांचं असं म्हणणं आहे ही लिस्ट पूर्ण टोटल सहा आहे सेम कंपनी सेम वीस हजार रुपये फक्त मेडिकल मध्ये लूट आहे आता तुम्ही मला सांगा असं आता तुम्ही मला सांगा सव्वीस हजार आणि कुठे आणि सहा हजार कुठे म्हणजे वीस हजाराचा पुढे स्वतःहून विचारा एवढे पैसे तुम्ही घेता कसले आपल्या कष्टाचे आपल्या घामाचा पैसा आपण त्यांना देतोय तर थोडी विचारपूस करायला हवी की नाही तर तुमचे फ्री ऑफ कॉस्ट आले असतील अतिरिक्त झाले असतील तर मग ते गोर गरिबांना लावा वेस्ट ऑफ घालवू नका सव्वीस हजार सातशे ही खूप मोठी अमाऊंट आहे एखाद्याचा महिन्याचा पगार असतो मूल म्हणून एखाद्याची असते तुम्ही हा नीट विचार करा आणि नॉर्मली आता बोलायचं झालं तर त्या मला म्हणतात की मी फक्त इंजेक्शनचे पैसे घेते बाकीचे पैसे घेत नाही तुम्ही फक्त इंजेक्शनचे पैसे द्या मी पेशंटला डिस्चार्ज करून देते आता मी त्यांना स्वतःहून सांगते की आम्ही पेशंटला घेऊनही जातो तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोलीस केस करा मग काय असेल आम्ही ते लिगली तुम्हाला उत्तर देत नाही त्यांना केस माहीत नाहीये पूर्ण झाला कस काही अडचण नाही केस सुटली नातेवाईकांची काही तक्रार मेडिकल चौके झाला सेटल तुमची तक्रार नाही आता अशा पद्धतीनं ज्या वेळेला लाईव्ह सुरू होतं हा हा बोला बोला झालं सक्सेस आता असं बोलल्यानंतर किती किती विचित्रपणा लाईव्ह दाखवल्यानंतर सव्वीस हजार कमी करून सहा हजाराचं बिल सेटल करतात थुकलं पाहिजे की नाही मला सांगा फक्त काय केलं पाहिजे